न्यू गुजरात मेडिकल स्टोअर्स, सर्व प्रकारची औषधी, जेनेरिक औषधी, पशु औषधी, आयुर्वेदिक औषधी स्वस्त दरात घरपोच मिळतील. 10% डिस्काउंट, घरपोच सेवा उपलब्ध. व्हॉट्सअप नंबर 9226131909. लाईट बाजार, नवापूर, 425418, जिल्हा नंदुरबार. ईमेल ID आहे gujaratmedical1954@gmail.com.
जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर तालुक्यातील जामतलाव गावातील नागरिकांनी दिनांक 5 सप्टेंबर रोजी जामतलाव येथील स्वस्त धान्य दुकान परवाना रद्द करण्याबाबत तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जामतलाव गावातील नागरिकांनी स्वस्त धान्य दुकान मालक शिधापत्रिका असताना धान्य देत नसल्याचा आरोप केला असून धान्य घ्यायला गेल्यावर सदर दुकान मालक जीवे ठार मारण्याची धमकी देत असल्याचे म्हटले असून निवेदन दिले. नंतर योग्य ती कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आज दुपारी गावातील नागरिकांनी पुन्हा तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर निदर्शनं करून स्वस्त धान्य दुकानाची चौकशी करून कारवाईची मागणी केली आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना संबंधित अधिकारी यांनी सदर गावात जाऊन शिधापत्रिकाधारकांचे जाबजबाब घेतले असता काही तथ्य आढळल्यास कारवाई केली जाणार असल्याचे म्हटले आहे. Premendra Patil, Navapur live news.
जामतलाव येथील सर्व गावकरी आणि बंदिनी इथे आले आहेत, कारण का स्वस्त धान्य दुकानवाले हे स्वतःहून काहीतरी समजत होते आणि लोकांना बरोबर धान्य देत नव्हतं. त्यासाठी सगळे गावातील लोक इथे आणि इथे आले आणि याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही जामतलाव गावातील सर्व बंधू भगिनी इथे जमा झालो आहे. आणि दुसरं असं म्हणजे माझ्यासारखा जे सुशिक्षित असून म्हणजे मित्र्या केशा गावीत असे ऑनलाईन करून ठेवले आहे, त्याने आजपर्यंत ते डिडक्ट नाही झाले. मग मला तर हे स्वस्त धान्य दुकान केंद्र सरकारने दिले तर आजपर्यंत एक दाणासुद्धा दिला नाही. मग गावातील लोक कुठे जाणार? यासाठी आम्ही आता लोकांनी ठरवलं आहे की हे स्वस्त धान्य दुकान बदलून काढायचं आहे आणि गावातील एखाद चांगला तरुण विद्यार्थी असेल तर जो सगळ्या गावाला घेऊन चालेल अशा लोकांना आम्हाला ते कंट्रोल धान्य दुकान द्यायचं आहे. याच्या पुढे म्हणजे गावाचा विकास झाला पाहिजे आणि गावातील सगळे लोक सुखी राहिले पाहिजे. बिचाऱ्यांना ज्यांना भेटतं ते सुखी हसत तिकडून धान्य घेऊन येतात आणि नाही भेटत ते बिचारे रडत कुठे जाणार ते? आता आमच्यासारख्याने सुशिक्षित असून 300-300 रुपये दिले आहे त्यांना हे कार्ड बनवण्यासाठी, तरीही काम नाही होत असेल तर साध्या माणसाचं तिथे काय आहे, काय त्याची गंत्री नाही आहे त्यांच्यासमोर. त्यासाठी मी सगळ्यांना सांगतो, असेच रेशनिंग दुकानावर आणि आपले मधुकर भाऊ आहे, आज त्याने समोर पुढाकार घेतला आहे आणि त्याच्यावर काहीही झालं तरी आम्ही सगळे त्याच्या पाठीशी आहे हे आम्ही सिद्ध करून देतो. कारण तो त्याला धान्य भेटतं तरी त्याने सांगितलं की मला भेटतं पण दुसऱ्यांना नाही भेटत, त्याचं काय? असं गावात म्हणजे आपण बसून चर्चा करणारच आहे, परंतु गावातील सगळ्यांना धान्य भेटायला पाहिजे. कारण गावातील प्रत्येकाला केंद्र सरकारने धान्य दिलं आहे, ते पण अपुरं दिलं जातं. कोणाला 5 किलो दिलं जातं, कोणाला. आणि ऑनलाईनवर जेवढे हे आपले रेशन कार्ड सोडलेले आहे ज्यांना धान्य भेटतं. आता सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर सगळ्या माणसांचे हे रेशन कार्डावर अजूनपर्यंत सगळे नावे नाही चढलेले आहे. कुणाचा एकाचच नाव चढले आहे, मग त्याचा अंगठा नाही लागला की त्याला धान्य भेटत नाही.